तेव्हा तू कसं बोललं पाहिजेत, कसं वागलं पाहिजेत, सहकार खात्यातनं कसे या ठिकाणी कामं करून घेतले पाहिजेत. हे म्हणतात मी दूध डेअरी चालवतो. काढली की दूध डेअरी? अरे ते हैदराबादचं येऊन या ठिकाणी मस्कती डेअरी या ठिकाणी काढली आहे. हैदराबादमधून येऊन याने शेतकऱ्याचे कैवारी, ह्यांच्यापेक्षा ते 5 रुपये जास्त भाव देतात. आता तुम्हाला तर मतदान देऊन लोकांनी निवडून दिलंय, तुम्ही ह्या भागातले आमदार आहेत, नेते आहेत. कारखाना घेतला आताच, मला वाटतं साजिद भाईनं या ठिकाणी उल्लेख केला, कारखाना घेतला आम्हाला वाईट वाटण्याचं काही कारण नाही, पण 100 कोटीला प्रियदर्शनी कारखाना विकला आणि तुम्ही 16 कोटीला कारखाना घेतला. मामा कुठल्या कारखान्याने जास्त भाव द्यायला पाहिजे सांग की तुका? फुकटच घेतलेला आहे ना, दरवर्षी 500 रुपये कमी, कारण हे शेतकऱ्याचे नेते आहेत. आम्ही कारखाना चालवतो, आम्ही बँक चालवतो. तिथं उत्तमराव आलेत का? कमलाकर पाटलासोबत कोणतरी येणार होतं? गावाला गेलेत का? त्यांनी एक हिस्ट्री सांगणार होती इथं. बोलवा बोलवा, बँक कशी चालते इथं दृश्य शक्तीला सांगू. ह्यांच्या सगळ्या कारोबाराचा आपण हिशोब या ठिकाणी घेतला पाहिजे. कारखान्यात कशी लूट आहे त्याच फडणवीस साहेबाला मला जाहीरपणानं सांगायचं आहे, महाराष्ट्रात जे कारखाने काटा मारतेत म्हणून तुम्ही सांगितले त्याच्यातला पहिला क्रमांक आमच्या पैलवानाच्या कारखान्याचा आहे. घेऊन फड आला, जिंकून घेऊन कारखाना, शेतकऱ्यांचं भलं करणारा माझा ग पैलवान, माझा ग पैलवान, माझा ग पैलवान, लोकांची लूट करणारा, डेअरीत दूध खाणारा, शेतकऱ्यांना वाईट बोलणारा, आमचा ग पैलवान, आमचा ग पैलवान. या पैलवानाकडनं काय अपेक्षा करणार आहेत? कारखान्याच्या बाबतीत आपल्याला माहिती आहे, दूध डेअरीच्या बाबतीत आपली कशी पिळवणूक केली आपल्याला माहिती आहे. सांगणार आहेत तुम्ही बँकेचा व्यवहार सांगा.
एका शेतकऱ्यानं महेश बँकेचे 25,000 रुपये शेतकऱ्याला देता येत नाही, पण तळ्याचे पैसे येणार आहेत म्हणून त्याला 25,000 रुपये दिले 2002ला. आणि त्याच 2019ला 7/12वर 5 लाखाचं बोजा आणून दिला. त्या शेतकऱ्यानं मराव करावा, त्या शेतकऱ्याचे फक्त 2 एकर जमीन आहे. आजची परिस्थिती आहे, आत्ता त्या शेतकऱ्याच्या 7/12वर 5 लाखाचं बोजा नोंदविलेला आहे. फक्त कर्ज उचललं होतं 25,000. ही पुराव्यानिशी आहे आपल्याकडे.
बघा बँकेचा कारोबार, फायनान्सचा तर शिरूरचा आपल्याला माहितीच आहे. ह्यांच्या कुठल्या बरं आता ह्यांनी सांगतायत की आम्ही विकास केला, आम्ही विकास केला. अरे राज्य हो, जर आता आपल्याला माहिती आहे आणखीन एक नवीन आहे ते सदाभाऊ खोतनं काल परवा उघड सांगली बँकेत ना, सांगली बँकेला जागा भरण्यासाठी परवानगी दिली आणि त्याच्यामध्ये मंत्र्याने आपल्या 30 लाख रुपये एका मुलाकडून, मी नाही सांगत, भाजपच्या सत्तेतले मंत्री या ठिकाणी सांगतायत. एका दिवशी मी विधान भवनमध्ये मी या ठिकाणी गेलो होतो. हे ज्या मतदारसंघ जिल्ह्यातले पालकमंत्री आहेत तिथले सगळे आमदार या ठिकाणी येऊन ते भरत गोंगावले त्यांना या ठिकाणी भांडत होते की आमचा पालकमंत्री फक्त येतोय ते फक्त हप्ते वसूल करण्यासाठी, बाकी काहीच नाही. त्यांचे नेते काय त्यांचं नाव ते प्रफुल्ल पटेल, परवा त्यांनी या ठिकाणी सांगितलं हे काही आमच्याकडे जसं आपण कुठंतरी काय पर्यटन करायला जातो, हे पर्यटनाचं ठिकाण नाही, इथं यायचं झलक मारून जायचं. इथं आल्याच्या नंतर आमच्या भागातले जे काही सुखदुःख आहेत ते जाणून घेण्यासाठी तुला पालकमंत्री केलेला आहे. आणि म्हणून या मतदारसंघ या जिल्ह्यामध्ये काय कुणाचं दुःख, काय सुख आहे, काय शेतकऱ्याची अडचण आहे, काय शेतकऱ्याची शेतमजुरांची अडचण आहे, काय उद्योगाची अडचण आहे, हे सगळे बारकावे या ठिकाणी तुम्हाला शोधण्यासाठी या ठिकाणी पालकमंत्रीपद या ठिकाणी दिलेलं आहे. मला वाटलं अरे यार आमची लईच आप घालले हे, त्या दिवशीच वाटलं होतं, पण आता तर आणखीन जास्त आप या छत्रपती शिवरायाला या ठिकाणी त्यांच्या अश्वारूढ पुतळ्याला या ठिकाणी मी विनंती करतो की पुन्हा तरी ह्या आमच्या वाचाळ वीराला या ठिकाणी सद्बुद्धी या ठिकाणी सुचली पाहिजेत, अशा पद्धतीनं बोलण्याची या ठिकाणी. आणि मला.